नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उद्या आहे षटतिला एकादशी. तर या दिवशी तुम्हाला तीन चुका अजिबात करायच्या नाही आहेत, त्या आज आपण पाहणार आहोत. त्या दिवशी तुम्हाला श्री हरिविष्णूंची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत प्रिय दिवस आहे. त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. ज्याला जमेल तेव्हा त्याने करू शकता, ज्याला नाही जमत त्याने नाही केला तरी चालेल. तर आपण पाहणार आहोत की या पुढच्या कोणत्या तीन चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी 25 जानेवारी 2025 रोजी आहे. शनिवार येतोय त्या दिवशी. याला षष्टतिला एकादशी म्हणतात. शास्त्रानुसार षटतिला एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षांचे तपश्चर्या इतके पुण्य मिळते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आहे आणि लाभदायक मानला जातो. या दिवशी तिळाचे दान करण्याचे नियमामुळे या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमाचे पालन केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. जाणून घ्या षटतिला एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, काय करावे आणि काय करू नये. रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे प्रत्येक कार्यात यश मिळते. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो, ओम नमः शिवाय. या दिवशी तुम्ही सूर्याला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचेही पठण करू शकता. या काळात शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याची पूजा देखील तेवढेच महत्त्व आहे. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवांची पूजेसाठी अत्यंत खास मानला आहे. दान, यज्ञ, व्रत, देवपूजेचे आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसा, कपडे, धनधान्य याचे दान केल्याने शुभ फल मिळते. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णूंना पंचअमृताचे स्नान घालावे. पिवळे तिलक लावावा, पिवळी फुले, पिवळी फळे अर्पण करावे. पिवळा पदार्थाचा प्रसाद म्हणून अर्पण करावा. भगवान विष्णूंना हा पदार्थ अर्पण केल्याने तुमचे भाग्य उजळते. भक्ताला एकादशीला दिवशी भगवान विष्णूला गोड अर्पण करावे केल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. तुम्ही याच्यामध्ये तिळगुळ अर्पण करू शकता. 2. मखाने किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूंना मखाने आणि साबुदाण्याची खूप प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्याने भक्तांवर भगवान विष्णू खूपच प्रसन्न होतात. त्याच्याबरोबर फक्त दूधसुद्धा भगवान विष्णूला अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असेल तर भगवान विष्णूंना दूध अर्पण करावे. हा प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्यानंतर त्यावरती तुळशीपत्र नक्की ठेवावे. त्यामुळे भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतात. काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहणार आहोत. पहिलं, व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणि फराळ करावा. भगवान विष्णूंना तीळ अर्पण करावे. तिळाचे हवन करावे. पूजेत भगवान श्रीहरींना तीळ अर्पण करावेत. पाण्यात तीळ टाकून स्नान करावे.
तिळाचे दान करावे. पितरांना तर्पण तिळाने करावे. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत केली पाहिजे. या दिवशी तुम्ही गरिबांना दानही करू शकता. उबदार कपडे आणि ब्लँकेटही दान करावे. भगवान श्रीहरी शक्य तितके नामस्मरण करावे श्रीहरींचे. तुळशीपत्र भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावे. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. अन्न या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांना तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मासे, मांस, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मक येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलां असतील तर धान्याचे सेवन करू शकता. या दिवशी तुमचा उपवास असो किंवा नसो, पण या दिवशी तुम्ही दान करावे. पैसे, वस्त्र, अन्न, पाणी याचे दान करायला हवे. याच्यामुळे तुम्हाला पुण्य मिळेल. ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्र जपात घालवावा. एकादशीला करू नका हे 14 कामे. पहिला आहे, एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. दुसरा आहे, एकादशीला केस कापू नये. तिसरा आहे, एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. चौथा आहे, कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कुणाला फसवूही नका या दिवशी. पाचवा आहे, क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करू नये. कटू वचन बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. सहावं आहे, एकादशीला झाडे पाने तोडू नये. गळून पडलेली पाने घेऊ शकता. सातवा आहे, मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणे, उडीद डाळ, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये. या दिवशी मैत्रीमध्ये वगैरे खोटं बोलू नये. आणि नववं आहे, सत्यवचन बाळगावे. दहावं आहे, निंदा कोणाची करू नये. विष्णूंच्या नामस्मरणात वेळ घालवावा. 11वा आहे, गोमतीची पूजा करावी. त्याचे प्रमाणिक अन्नदान करावे. 12 आहे, सर्व प्राणीमित्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. 13वा आहे, एकादशीच्या दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. 14वा आहे, कोणी दिलेले अन्न स्वतःच ग्रहण करू नये. या दिवशी तुम्ही केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीपत्राचे पान तोडू नका. तसेच तुळशीला केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी पोचवू नका. धन धान्याचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदूळ खाल्ल्याने आपण मन स्थिर राहत नाही, कमजोरी होते. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो. त्याच्याबरोबर या दिवशी जो जवस असे पदार्थ खाऊ नयेत. षष्ठातील एकादशीच्या दिवशी तुम्ही पिंपळाची पूजा करू शकता. पिंपळाला तुपाचा दिवा लावून पिंपळाची प्रदक्षिणा घालावी. तसेच तुम्ही सायंकाळी तुळशी मातेचीही पूजा करू शकता. तुळशी मातेला तुम्ही तुपाचा दिवा लावून सायंकाळी तुळशी मातेचीही पूजा करू शकता.
तर तुम्ही या नियम पाळले तर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल. नवीन मार्ग मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. घरामध्ये मुलांना देखील चांगली सवय लागेल. म्हणून या एकादशीचे व्रत करावे. तर या दिवशी तुम्ही श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यामुळे श्रीहरी विष्णूंचा तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. तर तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामीसमर्थ मित्रांनो.